Audio Jungle.
प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलतो. आज नागपाडा का नाव पडला? आज या साक्षात या मंदिरामध्ये आम्ही आलो आहे आणि हा मंदिर पुरातन काळात आहे आणि या मुस्लिम एरिया असल्यामुळे मुसलमान लोक पण येऊन इथं येऊन पाया पडतात आणि दर्शन घेतात आणि भरपूर आणि वर्षातून एकदाच मंदिर उघडतो आणि सौरसिंग चव्हाण म्हणून इथले मालक आहे आणि हे तिथं सेवा करतात वर्षातून येऊन. हे तुम्हाला थोडी सांगते इथली माहिती.
ये मंदिर 100 साल पुराना है, जहाँ मेरे पर बाबा श्री लाल सिंह मान सिंह चौहान ने श्री लाल सिंह मान सिंह चौहान ने आके उनके सपने में नाग देवता आए थे. उनके लिए उनको एहसास हुआ कि उनको मंदिर बनाना ज़रूरी है, तो उन्होंने यहाँ बिल्डिंग खरीद के यहाँ आके नागोबा का मंदिर बनाया था. तो पिछले 100 साल से पीढ़ी दर पीढ़ी हम लोग आके इनकी सेवा कर रहे हैं. और ये बताना भी बहुत ज़रूरी है कि 1992 के जो दंगे हुए थे उस दौरान ये मंदिर तोड़ दिया गया था. तो मेरे पापा श्री कमलेश सिंह चौहान जो यहाँ के फ़िलहाल के ट्रस्टी हैं, उन्होंने एक अच्छा आदमी ढूंढ के इस मूर्ति की पुनः स्थापना करी थी. तो पिछले 100 साल से हम लोग इस मंदिर की पूरी अच्छी सेवा कर रहे हैं. और
मैंने और जानकारी निकाला, इधर कोई जाफर भाई थे, वो भी सेवा कर रहे थे.
जाफ़र भाई पिछले 50 साल से यहाँ पे सेवा कर रहे थे. बदकिस्मती उनकी 3 साल पहले उनकी मौत हो गई, लेकिन जब तक वो रहे उन्होंने सब कुछ यहाँ पे अच्छे से संभाला गया.
मतलब अपने हिंदू रीति के इसके.
हाँ, हाँ, हिंदू ना होते हुए भी उन्होंने हिंदू जैसा ही काम किया यहाँ पे. ये बहुत बड़ी बात है.
और ये कितना साल है पुराना?
इसको 100 साल से ऊपर तो हो गए हैं मेरी जानकारी में. ये
तो आपको क्या लग रहा है, इधर प्रशासन ने ध्यान देना चाहिए क्या नहीं?
प्रशासन को थोड़ा ध्यान देना चाहिए, जागरूकता आनी चाहिए, क्योंकि ये मंदिर हम लोग 365 दिन में खाली एक ही बार खोलते हैं नागपंचमी के शुभ अवसर पर. तो मेरी लोगों से विनती है कि हमें भी थोड़ी जागरूकता लाने के लिए हमें भी आपका सहयोग चाहिए इसके अंदर.
जैसे हिंदू मुस्लिम का इधर भाईचारा है तो ऐसा ही रहना चाहिए ना.
हिंदू मुस्लिम का भाईचारा अवश्य होना चाहिए. आपकी जानकारी के लिए बाहर जो हमारे 3 बेंचेस रखे हैं, सामने जो मस्जिद है, हम लोग उनसे ही हमेशा आके लेते हैं और वो बिना संकोच के हमें ला के दे देते हैं. ऐसा वो कभी हिंदू मुस्लिम नहीं करते. ये बहुत ही बड़ी बात है.
ओके. मंदिरची सेवेकरी आहे धर्मेश चावडा साहेब, हे आपल्याला सांगतील त्यांची काय माहिती आहे.
माहिती म्हणजे जसं आमच्या छोट्या सेठनी सांगितले की हे 100 वर्षावरतीचं मंदिर आहे. तर आता मला पण स्वतःला 20 वर्ष होणार आहे आणि 20 वर्षापासून आम्ही इकडे सेवा करतो आहे. मी आहे, आमचे धोंडू मामा आहे, दरवेळी येतो आम्ही, साफसफाई करतो, सगळं लाईटिंग बिटिंग करून घेतो. गेल्या आता याच वेळी आम्ही हे सगळं जाळी बिळी सगळं लावून घेतलं, कारण ते सगळे हे लोक कचरा बिचरा टाकतात. पण आता सगळं साफ करून घेतलं, आता काही नाही. यावेळी कायच नव्हतं, एवढी काय मेहनत नव्हती, पण आम्ही सेवा देतो आहे. ते आमचं नशीब आहे की आम्ही त्यांना सेवा देतो आहे.
तुम्हाला वाटतं प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं?
द्यायलाच पाहिजे, प्रशासनाने ह्याला द्यायलाच पाहिजे. जर 100 वर्ष जुनं मंदिर आहे तर ह्याला हेरिटेज आहे, ती हेरिटेज वस्तू आहे आणि त्याला तर बघायलाच पाहिजे, बघायला पाहिजे, आत येऊन बघायला पाहिजे की किती किती काय बोलतो आपण ते
गचाळ क्षेत्ररक्षण.
आता नाही नाही गर्दी नाही, हे सगळं घाण असतं इकडे.
हा, तेच गचाळ क्षेत्ररक्षण.
हा, ते घाण असतं, येऊन बघायला पाहिजे काय आहे काय नाही, काय गर्दुली बिडदुली येतात की नाही येतात. ते थोडंसं प्रशासनाने जर बघितलं ना तर टेन्शनच नाही ना, त्याच्यामध्ये टेन्शनच नाही. आणि जेव्हा गर्दी होते इकडे, वर्षांना एकदा उघडतो आणि ही गर्दी होते, ते चांगली हेच आहे. अजून असायला पाहिजे, लोकांना अजून माहीत पडायला पाहिजे की मुस्लिम एरियामध्ये ही असा एक मंदिर आहे ज्याच्या नावाने या एरियाचं नाव पडले.
नागपाडा म्हणून.
हा, नागपाडा.
आणि मी ऐकलं वर्षातून एकदाच उघडतो.
हा, वर्षांना एकदाच होतो, कारण भटजी नाही आहे, कोण राहणार इकडे? एरिया असा एरिया असल्याने कोण भटजी येणार आहे, कोणी भटजी येणार नाही इकडे. तरी म्हणून आम्ही वर्षांना एकदा उघडतो, साफसफाई करतो, सेवा देतो आणि ते आमची सेवा स्वीकार करतात.
तसंच आपण यांची मुलाखत घेतली धर्मेश सरांची, तसेच चव्हाण सरांनी दिली. आपण पाहिलं आणि आपल्याला तेवढ्या लोकांना सांगता येईल तेवढ्या लोकांना सांगू शकतो आणि प्रशासनाने पण याच्यावर दखल द्यावं. हे विशाल महाराष्ट्रामधून प्रतिनिधी आहे. ओके.
Audio Jungle.